इयत्ता पाचवी, विषय मराठी, पाठ सातवा, अरण्यलीपी स्वाध्याय. प्रश्न क्रमांक 1, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. अरण्यलिपी म्हणजे काय? उत्तर, जंगलात जरी आपल्याला प्राणी दिसले नाहीत तरी त्यांच्या खाणाखुणा सर्वत्र विखुरलेल्या असतात. त्या खाणाखुणा म्हणजे अरण्यलिपी होय. आ. वाघांची गणती कशावरून केली जाते? उत्तर, वाघाच्या पावलांच्या ठशांवरून वाघांची गणती केली जाते. ई. जंगलात कोणते प्राणी धोक्याची सूचना देतात? उत्तर, पक्षी मोठ्याने आवाज करत उंच उडतात, तर शिकार होणारे प्राणी जसे हरिण, सांबर व काळवीट मोठ्या आवाजात ओरडत धोक्याची सूचना देतात. प्रश्न क्रमांक दुसरा, खालील प्रश्नांची 3 ते 4 वाक्यात उत्तरे लिहा. अ. वाघाचे क्षेत्र कशावरून ओळखता येते? उत्तर, वाघ पायांचा आवाज होऊ नये म्हणून तो पाऊलवाटेवरून किंवा नदीनाल्याच्या पात्रांतून वाळूवरून चालतो. अशा पाऊलवाटा तपासाव्या. नदीनाल्यांत ओल्या ओल्या वाळूत, मातीत वाघाचे ठसे आढळतात. त्यावरून वाघाचे क्षेत्र ओळखता येते. आ. वाघ वाघिणीच्या ठशांमध्ये काय फरक असतो? उत्तर, वाघ वाघिणीचे पुढचे पाय चौकोनी असतात, परंतु त्यांच्या मागच्या पंजात फरक असतो. वाघाचा मागचा पंजा चौकोनी असतो, त्याची लांबी रुंदी सारखी असते, परंतु वाघिणीच्या मागच्या पायाचा तळवा आयताकृती असतो, रुंदीपेक्षा त्याची लांबी जास्त असते. ई. शिकार झालेला प्राणी कोणता होता हे कशावरून ओळखता येते? उत्तर, काही प्राण्यांच्या विष्ठेत शिकार केलेल्या प्राण्यांचे न पचलेले भाग जसे केस, नखे व हाडे आढळून येतात. त्या निरीक्षणावरून ती शिकार कोणत्या प्राण्याची असेल हे ओळखता येते.
प्रश्न क्रमांक तिसरा, तुमच्या घरी शेजारी कोणकोणते प्राणी आहेत? ते कसे चालतात? ते काय खातात? तसेच वेगवेगळ्या प्रसंगी त्यांनी केलेल्या कृतींची व आवाजांचे निरीक्षण करा. तुमचे अनुभव लिहा. उत्तर, माझ्या घरी गाय आहे. आमच्या गायीचा रंग तपकिरी आहे. ती खूपच सुंदर असून ऐटीत चालते. ती हिरवा चारा खाते. मी जेव्हा तिला रानमाळावर चरण्यासाठी नेतो तेव्हा ती मुक्तपणे इकडे तिकडे आनंदाने फिरते व चारा खाते. घराकडे निघालो की तीही मागोमाग येते. तिचे दूध खूपच गोड लागते. तिच्याजवळ गेल्यावर तिचे अंग माझ्या अंगाला प्रेमाने घासते. तिला पाणी प्यावेसे वाटले, चारा खावासा वाटला तर ती हंबरते. तसेच बाबा घरी आल्यावर ती त्यांच्याकडे पाहून हंबरते. बाबा तिच्याजवळ जाऊन पाठीवरून प्रेमाने हात फिरवतात तेव्हा ती शांत राहते. खेळूया शब्दांशी. मूळ शब्द ठसा या शब्दाचे सामान्य रूप होताना स चा श होतो. उदाहरणार्थ ठशावरून, ठशात, ठशांचा इत्यादी. याप्रमाणे पैसा, म्हैस या शब्दांची सामान्य रूपे लिहा. उत्तर, पैसा, पैशाने, पैसाचा, पैशात, पैशावरून. म्हैस, म्हशीने, म्हशीला, म्हशीचा. मजा या शब्दाला शीर हा शब्द लागून मजेशीर हा शब्द तयार झाला आहे. यासारखे आणखी शब्द शोधून लिहा. उत्तर, हवेशीर, गमतीशीर, आटोपशीर. वाचा. सुभाष शाळेत आला. समोरच त्याला त्याचा मित्र समीर दिसला. सुभाषला खूप आनंद झाला. तो म्हणाला, मित्रा, काय रे, कसा आहेस? बरं वाटतंय ना तुला? तू नव्हतास तर मला करमत नव्हतं. सुभाष बोलत होता. बोलताना तो अगदी रडवेला झाला होता. समीरने त्याच्या खांद्यावर हात ठेवला व त्याने सांगायला सुरुवात केली. वरील परिच्छेदात अधोरेखित केलेली सर्वनामे कोणासाठी वापरली आहेत ते त्या शब्दांसमोर लिहा. उदाहरणार्थ, त्याला, सुभाषसाठी. उत्तर, अ त्याचा सुभाष, आ तो सुभाष, ई तुला समीर, ई तू समीर, उ मला सुभाष, उ तो सुभाष, ए त्याचा सुभाष, ऐ त्याने कोणी तर सुभाषने. खाली काही वाक्य दिली आहेत, त्यातील नामे ओळखून त्यासाठी योग्य ती सर्वनामे वापरा. अ हसीना खूप हुशार आहे. टिंबटिंब रोज शाळेत जाते. तर इथे सर्वनाम येईल ती. हसीना खूप हुशार आहे, ती रोज शाळेत जाते. आ पक्षी उडत उडत लांब गेले, टिंबटिंब दिसेनासे झाले. इथे येईल ते. पक्षी उडत उडत लांब गेले, ते दिसेनासे झाले. ई बाई मुलांना खाऊ वाटत होत्या, टिंबटिंब मुलांशी गप्पा मारत होत्या. इथे सर्वनाम येईल त्या. बाई मुलांना खाऊ वाटत होत्या, त्या मुलांशी गप्पा मारत होत्या. ई भाऊ घरात गेला, टिंबटिंब काही सुचेना. इथे येईल त्याला. भाऊ घरात गेला, त्याला काही सुचेना. खालील वाक्यातील सर्वनामे अधोरेखित करा. अ ते बाजारात गेले. या वाक्यात ते हे सर्वनाम आहे. आ तुला त्यांनी हाका मारल्या. या वाक्यामध्ये आहे तुला, त्यांनी ही सर्वनामे आहेत. ई आम्ही जेवत होतो. या वाक्यामध्ये आम्ही हे सर्वनाम आहे. ई त्याचा आवाज गोड आहे. या वाक्यामध्ये त्याचा हे सर्वनाम आहे. उ मी स्वतः झाडून घेतले. तर या वाक्यामध्ये मी व स्वतः हे सर्वनाम आहेत. उ आपण प्रकल्प पूर्ण करूया. तर या वाक्यामध्ये आहे आपण हे सर्वनाम आहे.
या पाठातील सर्वनामे शोधा व लिहा. उत्तर. आपण, आपल्याला, त्यांच्या, त्या, त्यात, तुम्हास, आपला, तो, ते, हे, त्याचा, त्याचे, ही, अशी सर्वनामे या पाठात आलेली आहेत.